माझं नाव मी मंदार तुकाराम खेडकर, रघुवीर खेडकर यांची बहीण. मला मंदाराणी म्हणून ओळखतात स्टेजवर.
मी एक विचारू का प्रश्न?
हा, बोला ना.
गौतमी पाटीलमुळे तमाशावर काय परिणाम झालाय का? आणि गौतमी पाटीलला
नाही, तमाशावर नाही झाला.
गौतमीचा विषय जुना झाला आता. गौतमी संपली आता.
तमाशावर कुणाचाच परिणाम होत नाही.
गौतमी पाटीलला राजाश्रय मिळतो का?
नाही नाही, तमाशावर कुणाचाही परिणाम होत नाही. ना तुमच्या चित्रपटाचा होतो, ना तुमचा मीडियाचा होतो, सोशल मीडियाचा होतो, ना टीव्हीचा होतो. तमाशाचा प्रेक्षक हे रांगड प्रेक्षक आहे, ते फक्त महाराष्ट्रात, रांगड प्रेक्षक फक्त महाराष्ट्रातच बघायला मिळेल तुम्हाला, दुसरीकडे कुठेच बघायला मिळणार नाही.
गौतमी पाटीलला राजाश्रय मिळाला असं वाटतं का आपल्याला?
मिळाले असेल तर कसं आहे, आता स्पष्ट बोलायचं झालं तर तळागाळातून माणसं ते फक्त कला बघत होते, ते आता कला नाही बघत, कलावती बघतात.
हा. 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 बरोबर.
आज रुची थोडी बदललेली आहे आणि त्यामुळे थोडासा परिणाम मुली पाहिजेत तमाशामध्ये, मुली पाहिजेत, हा त्यांचा जास्त म्हणजे प्रेक्षकांवर हे आलेला आहे, परिणाम झालेला आहे की मुली पाहिजेत.
हा. हा.
कला कला नको, कलावती द्या, झिरो फिगर द्या, गोरीपान द्या, तिला नाक नसेल तरी चालेल, तिला नाचता येत नसेल तरी चालेल, फक्त फिगर आणि गोरी मुलगी तुम्हाला आम्हाला दाखवा, मुली दाखवा.
कला नको असं. सध्याच्या महागाईनुसार तमाशाला जी काय सुपारी भेटली जाते, मानधन भेटलं जातं, त्यामध्ये काय फरक जाणवतो का?
खूप जाणवतो.
हा.
पूर्वी महिन्याच्या पगारावर लोक होते, महिना होता त्यांना 15,000.
हा. हा.
ए ग्रेड, बी ग्रेड आणि सी ग्रेड असे ग्रेड आहेत आता.
हा.
आणि आता त्या ग्रेडनुसार आम्हाला चालावं लागतं.
हो.
तर आता ए ग्रेडचे असेल तर त्यांना नाईट आहे, ते पगारावर येत नाही, त्यांच्या नाईट आहे 2,500, 2,000 अशा आहे.
हा. हा.
आणि पूर्वी कसं असायचं, 5,000, 7,000, 10,000 महिना, 15,000 महिना, ए ग्रेड असेल तर 15,000 महिना.
हम्म.
आता तसं नाही, आता ए ग्रेड असेल तर त्याला 40-45 हजार रुपये महिना द्यावा लागतो, 60,000 रुपये महिना द्यावा लागतो.
अरे बाप. अरे बाप.
हो, 2,500 रुपये म्हणजे किती झाले, 65,000.
हा. म्हणजे तमाशा क्षेत्र हे आता आर्थिकतेवर सगळ्यात जास्त अवलंबून झालेलं आहे.
हो हो हो, तमाशाला आर्थिक बाजू तमाशाची फार फार बिकट आहे, फार बिकट आहे.
हा.
आणि त्याच्यासाठी शासनाने तमाशाकडे लक्ष द्यावं. त्याच्यामुळे कर्जबाजारी झाले.
हा.
हे कर्ज शासनाने मिटवावं ना. लोकांना तुम्ही 70,000 कोटी लोकांना देताय, त्याचा काहीच दिसत नाहीये तुम्हाला, तरी 70,000 कोटी, त्यातले निदान 1,000 कोटी तमाशावाल्यांना द्या ना, मोकळे होऊ द्या ना तमाशावाले.
हो. बरोबर. हो, बरोबर. हम्म.
ते मालक जर कर्जातून मोकळे झाले, आम्हाला पैसे देताना व्याजाने पैसे घ्यावे लागतात, तेव्हा कलावंतांना द्यायचे.
द्यायचे, बरोबर.
आणि आता जी सुपारी मिळते ती आमची वाटण्यावरही जाते.
हो. असं ऐकण्यात येतं की म्हणजे पहिलं पण किंवा आज पण तमाशांवर सावकारी कब्जा आहे किंवा सावकाराच्या मेहरबानीवर तमाशा चालतात, हे सत्य आहे का?
हो, ते सत्य आहे, सत्य आहे.
त्यामुळे शासनाने तमाशा कलावंतांना किंवा तमाशा फाडाला पूर्णतः अनुदान द्यावं असं.
अनुदान द्यावं, त्यांना कर्जमुक्त करावं शासनाने.
हा हा.
माझी फार इच्छा आहे शासनाने तमाशाकडे लक्ष द्यावं.
बैलगाडा शर्यत होत नाही वाटत.
सगळ्या तमाशा कलावंतांना 1000 कोटीचं पॅकेज द्यावं आणि सगळ्यांची कर्ज त्यांनी स्वतः त्यांच्या हाताने मिटवावे.
इथं बैलगाडा
बरोबर.
कुणावर 4 कोटी आहेत, कुणावर 3 कोटी आहेत, लहान तमाशांवर सुद्धा आता कोटी कोटीचं कर्ज आहे.
सिस्टीम असेल तसं आपण चालायचं. जर काय म्हणले लईच तर मग अटक करावी होती देऊ शेवट
असे किती मोजके तमाशा, मोठे तमाशा कलावंत,
आहे का नाही?
हम्म.
मोठे फड फक्त 10 ते 11 आहेत. मग त्यांना जर तुम्ही 5-5 कोटी द्या ना, किती जातील तुमचे?
बरोबर. तमाशा हा काय महिन्यापुरता म्हणजे सीझन पुरता असो 4-5 महिने, त्यानंतर 8 महिने.
नाही, 8 महिने असतो आता तर सिजनेबल झालेला आहे, पण खरा तमाशा 8 महिन्याचा असायचा.
हा. हा हा.
आता प्रेक्षकच नाही राहिले, म्हणजे तिकिटावर येत नाही प्रेक्षक, आता फक्त ओपन चालू आहे.
हम्म. हो हो. हम्म.
त्याच्यामुळे सरकारने हे करावं अशी माझी फार प्रामाणिक इच्छा आहे आणि सरकारला हात जोडून विनंती,
काय चालू का?
हम्म.
तमाशा कलावंतांना, तमाशा फडमालकांना 11 ते 12 तमाशे ढोलकीचे आहेत, तंबूचे, त्यांना किमान 5-5 कोटी तुम्ही द्या, त्यांना कर्जमुक्त करा.
हा. बरोबर.
म्हणजे तमाशा कलावंतही जगतील आणि अजून तमाशा चालतील. आता संपत चाललेला आहे.
चालतील आणि तमाशाची पिढी एक जगन किंवा दुसरी पिढी एक निर्माण होईल, त्याच्या पुढे तिसरी पिढी निर्माण होईल.
हो, होईल.
हा.
पैसा असेल तर माणूस कुठेही जायला तयार आहे.
तर हा हा.
घाणीत सुद्धा हात घालतो पैशासाठी माणूस.
बरोबर. पैसा तमाशासाठी कर्ज द्यावा किंवा त्यांना आत्मनिर्भर बनावं, त्यांना रोजगार निर्माण करून द्यावा असं आपल्याला वाटतंय का?
रोजगार तर काय, आता चांगल्या चांगल्यांना रोजगार नाही तर तमाशा कलावंतांना कोण रोजगार?
<laughs>
मानधनात वाढ झाली, पण आता
हा, शेवटचाच मुद्दा घेतो का एक.
सरकारच्या मानधनात वाढ झाली, 5,000 रुपये होणार आहे असं आहे
झाली का? किती मानधन देत?
ऐकलंय, अजून काय अंमलात आलेलं नाहीये, ऐकलंय असं.
हा का? हम्म.
जे आलेलं आहे तसं.
आणि सारखं मी काय ते, तमाशा कलावंत हा गरीब आहे, तो श्रीमंत असता तर बंगल्यात राहिला नसता का?
हा. बरोबर.
तो जर श्रीमंत असता तर तो अशा उन्हात अनात असे असे हाल केल्या झाले असते का?
बरोबर. रात्रीच दिवसा फिरणं 24 तास.
हा, वेटबिगारच चालू, तमाशा म्हणजे वेटबिगारच झाला हा.
वेळ बिगार. हा.
त्याच्यासाठी शासन का बरं लक्ष देत?
बरोबर.
मी शासनावर नाराज आहे वैयक्तिक. मी मंदाताई तुकाराम खेडकर, रघुवीर खेडकर यांची बहीण, कांताबाई सातारकर यांची कन्या.
अ, हा.
मी शासनावर अतिशय नाराज आहे की शासनाने 5-5 कोटी द्या आम्हाला, आम्हाला कर्जमुक्त करा, तर आम्ही तमाशा घडवू शकतो, चालवू शकतो.
बरोबर. बरोबर.
हे शासनाने केलंच पाहिजे अशी माझी विनंती आहे शासनाला. बघा तमाशाकडे.
एकंदरीत वेठबिगारी तमाशागिरांची होती. तमासगीर आजही अर्थपूर्ण किंवा स्वतःच्या पायावर भक्कम उभा नाही असं आपणास म्हणायचं का?
हम्म.
काय आता याच्यात काय सांगू मी तुम्हाला?
हम्म.
तमाशा कलावंत अजून स्वतःच्या पायावर तो कष्टाचा उभा आहे, कष्ट करतो म्हणून तो स्वतःच्या पायावर उभा आहे.
हा.
पण ज्यावेळेस त्याचं शरीर थकतं ना, तर तुम्ही तमाशा कलावंतांसाठी एखादा वृद्धाश्रम काढा.
हा. बरोबर. मग शासनाच्या अनेक स्कीम आहेत, त्याच्यात तमाशा कलावंत.
तमाशाला कुठली स्कीम नाही शासनाची, फक्त मानधन 2500 मिळतंय, त्याच्यात खुश करतात तमाशा कलावंतांना.
हा.
त्यांना कुठलीच फॅसिलिटी नाही, कुठलंच शासनाकडनं सहकार्य नाहीये.
हम्म. पण तमाशा कलावंतांना जमीन द्यावी 2-3 एकर कसण्यासाठी. तमाशा कलावंत भूमिहीन आहे का?
नाही नाही, जमीन नाही दिली तरी चालेल, तमाशा चालला तर ते जगतात, पैसे घरी जातात.
हा. तमाशा कलावंतांना घरकुल भेटले का?
कुणालाच नाही.
तमाशा कलावंत भूमिहीन आहे का सर्वच?
काय माहिती, ते सरकारलाच विचारलं पाहिजे.
नाही, आपल्याकडे अनेक कलावंत आहे, अनेक हे
हा,
काही काहींना आहेत, काही काहींना नाही.
नाही ना.
जे
पण घरकुल तर काय तमाशा कलावंतांना भेटलं नाही.
नाही तर नाटकवाल्यांना आहे, सिनेमावाल्यांना आहे.
बरोबर. हा.
कारण आता जाऊ दे, बोलू नाही पण <laughs> नाही नको, पण तमाशा कलावंतांना नाही, कारण ते मातीमध्ये नाचणारे माणसं आहेत, थिएटरमध्ये नाचणारे नाही, मातीमध्ये नाचणारे माणसं, मातीमध्ये राहणारे माणसं म्हणजे तमाशा कलावंत.
बोला की, बोला की. हा. बरोबर. हम्म. हम्म.
उन्हात अन्हात, वाऱ्या वावदानात, तुम्हाला ते पावसात, प्रत्येक गोष्टीला सामोरं जाणारा फक्त एकच कलावंत असेल तर फक्त तमासगीर.
बरोबर.
प्रत्येक संकटाला तोंड देणारा कलावंत असेल तर तो फक्त तमासगीर.
मला तरी वाटतंय खुरपं द्यावं.
बरोबर.
आणि प्रत्येक भूमिकेत समरस होणारा तो फक्त तमाशा कलावंत.
माझ्या आपसात विचारा. आपलं तर काय माहिती.
तुम्ही नाटकावाले आणा ना आमच्या सोबत लावा, तुम्ही सिनेमावाले आणा तमाशा सोबत म्हणा, तुम्ही यांच्या बरोबर काम करा.
आपलं मत मत मांडा, तुझं काय जे कळतं चालतं ते करावं आपण.
त्यांनी जर केलं तर मी तमाशा सोडून देईन.
अरे बापरे, एवढं हार्ड काम तुम्ही करताय.
एवढा हार्ड
उन्हा पावसाचे सगळे अंगावर झेलून तुम्ही ते काम करताय खरंच.
करून दाखवा.
बरोबर.
तुम्ही तर एवढे मोठे मोठे कलावंतांना तुम्ही घरं बिरं दिले, त्यांना म्हणा तमाशा कलावंतांसंग येऊन दाखवा आणि एक 15 दिवस राहून दाखवा, मी तमाशा सोडून देईन.
हा.
ते 15 दिवस त्यांनी तमाशात काढले.
अरे बाप, एवढी परिस्थिती पण.
आव्हान आहे माझं. एवढे आम्ही खडतर जीवन जगतो, पण शासन आमच्याकडे बघत नाही.
दुसरा मुद्दा असा आहे मॅडम की अनेक वर्ष तुम्ही तमाशा क्षेत्रात आहे.
हा,
पुढली स्टेप तमाशा क्षेत्रामध्ये अनेक हिरोनी होतात किंवा वेगवेगळे कलाकार होतात, मोठ्या स्टेजवर जातात, मोठ्या स्टेजवर त्यांना पसंती मिळते.
असे बरेचसे आहेत कलावंत तमाशातून बाहेर गेलेले, पण ते तमाशात आम्ही होतो हे सांगायला लाजतात.
हा. अरे बापरे.
आणि मला चित्रपट आले होते, मी तमाशासाठी ठोकरले.
हा. अरे बाप.
मला माझं प्रेक्षक, रांगड प्रेक्षक, माझ्या समोरचा प्रेक्षक, मला पडद्याच्या पुढचा प्रेक्षक नाही आवडत, मला माझ्या समोरचा प्रेक्षक आवडतो, की जे माझ्याशी बोलू शकतात समोरासमोर, ते प्रेक्षक माझं, ते मला आवडतं.
हा. हा. मा हा, बरोबर. मग तुमच्या नृत्याची त्यांनी स्तुती केली पाहिजे, असे प्रेक्षक तुम्हाला आवडतात आपल्याला.
नाही, नृत्याची नाही, त्यांनी आपल्या कलेला दाद दिली पाहिजे.
हा. हा.
स्तुती नको, दाद पाहिजे.
बरोबर.
स्तुती काय आपण प्रत्येकाची करतो, कुत्र किती छान आहे ना, स्तुती झाली ही, झाली की नाही तेव्हा परी ही किती छान आहे, ही स्तुती झाली नाही.
हा, बरोबर. हम्म. हा.
ती काय करते त्याला दाद दिली पाहिजे.
बरोबर. म्हणजे तुम्हाला अनेक पिक्चरची, चित्रपटाची, मालिकेची ऑफर आली, मग तुम्ही का नकार दिला?
भरपूर ऑफर आली, मला तमाशा करायचा होता. मी जर आणि त्यावेळेस कसं होतं, यंग होते, आता ज्येष्ठ आहे, त्यावेळेस यंग होते आणि प्रेक्षकांना हवी होती.
हा. हा. हा.
आणि माझ्या प्रेक्षकांपासून मी जर दूर गेले असते तर माझ्या प्रेक्षकांना मी दिसले नसते, मी पडद्यावर दिसले असते. माझं प्रेक्षक मला काय म्हणते मला कळालं नसतं.
बरोबर.
म्हणून मी, आणि 200 लोकांचा प्रश्न आहे, 100 लोकांचा, 200 लोकांच्या कुटुंबाचा प्रश्न होता, त्यामुळं मी ते सोडलं,
बरोबर. म्हणजे समाजासाठी, तमाशा कलावंतासाठी तुम्ही मोठमोठ्या ऑफर सोडल्या.
सोडून दिल्या.
तुमचं ते लैला ओ लैला हे गाणं खूप चालायचं ना त्या काळामधला. एक तुम्ही अतुलनीय असे डान्सर होते त्या काळातल्या.
हो हो.
तो एक लोक नवीन, त्याचे काय फोटो बिटो आहे का तुमच्याकडं त्या काळ?
पूर्वी जुने घरी इथे नाही आणलेले.
हा, घरी आहे का? उद्या भेटतील का मला?
उद्या नाही भेटणार, आता घरी गेल्याशिवाय, आता मे शिवाय आम्ही घरी जाऊ शकत नाही ना.
कोण?
अजून संगमनेर.
तुमचं गाव कुठलं? हा, संगमनेर, बरोबर. आपलं हेच ना. हम्म.
थोरातांचं, बाळासाहेब थोरात.
हा. चालतंय मॅडम, धन्यवाद तुम्ही मुलाखत दिली माझ्या चॅनलला. एक गोरगरिबाच्या चॅनलला तुम्ही मुलाखत दिली.